सदावर्ते साहेब, तुम्हाला नेमका प्रॉब्लेम काय येतो एकदा महाराष्ट्रातील लोकांना कळू द्या. येऊन जाऊन Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनावर मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विरोधात तुम्ही बोलत आहात. गेली 5-6 वर्षापासून तुम्ही गरळ ओकत आहात मराठा समाजाबद्दल आणि जे आरक्षण 13% आरक्षण जे Devendra Fadnavis मुख्यमंत्री असताना दिलं होतं तेही तुम्ही हाणून पाडलं. आता जेव्हा eknath Shinde मुख्यमंत्री होते आणि त्यांनी 10% आरक्षण दिलं त्याच्याही विरोधात तुम्ही हायकोर्टात गेला. तुमच्या सुदैवानं किंवा दुर्दैवानं म्हणा, पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं म्हणून तुम्ही त्या तारखांना, हायकोर्टातील त्या याचिकेच्या तारखांना तुम्ही गैरहजर राहता, नाहीतर एवढ्या दिवसात तुम्ही ते शिंदे साहेबांनी दिलेलं आरक्षण सुद्धा हाणून पाडलं असतं. नेमकं तुमचं मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल एवढा राग का? आणि तुम्हाला काय वाटतं की तुम्हीच महाराष्ट्रात एकमेव असे वकील आहात की ज्यांना कायद्याचं संपूर्ण नॉलेज आहे, ज्यांना कायद्याचं संपूर्ण कळतं? महाराष्ट्र सगळा मूर्ख आहे, संपूर्ण मराठा समाज मूर्ख आहे. म्हणून तुम्हाला विनंती करतो सदावर्ते साहेब, तुम्ही लायकीत राहा. तुम्ही कोणाच्या वतीनं बोलत आहात हे पूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाला माहिती आणि सगळ्याच समाजांना माहिती की तुम्ही कोणाच्या वतीनं बोलत आहात. एक दिवस असा येईल की तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कुठेही फिरू दिलं जाणार नाही. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की ही गरळ ओकायची तुम्ही बंद करा. तुम्हाला जे काही कायदेशीर लढाई करायची असेल तुम्ही हायकोर्टात जा, सुप्रीम कोर्टात जा आणि तिथं तुम्हाला काय झक मारायची ती मारा, परंतु परत Manoj Jarange Patil किंवा मराठा आरक्षणावर तुम्ही चकार शब्दही काढू नका.